हॅलो मित्रांनो, सो मी बऱ्याच कमेंट्स तुमच्या वाचत असते आणि त्या कमेंट्समध्ये काही कमेंट्स अशा सुद्धा होत्या की सपोज jyoti, आपण एखाद्या ठिकाणी गेलोत आणि तिथली रिसेप्शनिस्ट किंवा वेटरच आवडली तर मग काय करायचं? तर मग jyotiकडे यायचं, कारण माझ्याकडे प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन असतं. चला, आजचा विषय हाच आहे की वेटर असेल एखादी मुलगी किंवा रिसेप्शनिस्ट असेल, मग तिच्याशी कसं बोलायचं, तिला कसं इम्प्रेस करायचं, स्टोरी पुढे कशी न्यायची. ओके, सो हॅलो हाय, कसं आहे ना मित्रांनो, मी RJ Jyoti स्वागत करते तुमचं माझ्या या प्रेमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे प्रेमाच्या आपण अनलिमिटेड, नॉनस्टॉप आणि अनएडिटेड गप्पा मारत असतो. म्हणजेच की स्टार्ट टू एंड जे जसं आहे तसंच तुम्हाला शेवटपर्यंत ऐकायला मिळतं. मी या व्हिडिओमध्ये काहीच एडिट करत नाही, सगळं नॅचरल आहे, विदाऊट स्क्रिप्ट आहे आणि नो मेकअप लुकसुद्धा आहे. चला तर मग सुरू करूयात. विषय खूप महत्त्वाचा, सेन्सिटिव्ह असल्यामुळे प्लीज शेवटपर्यंत बघत राहा आणि अजूनसुद्धा तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आधी करून टाका, कारण ते जरा जास्त महत्त्वाचं आहे. <laughs> सो सगळ्यात आधी तर लक्षात घ्या, सगळ्याच मुलींना, सगळ्याच स्त्रियांना रिस्पेक्ट खूप महत्त्वाचा असतो. मग ती वेटर आहे आणि रिसेप्शनिस्ट आहे, त्यामुळे रिस्पेक्टफुली नाही बोलायचं हे चुकीचं आहे. सो सगळ्याच मुलींना रिस्पेक्ट महत्त्वाचा असतो, यांनाही महत्त्वाचा असतो. त्यामुळे पहिली पायरी काय आहे की तुम्हाला रिस्पेक्टफुली बोलणंच गरजेचं आहे तिच्याशी. ओके, रिस्पेक्ट फक्त बोलण्यात नसतो, भाषेत नसतो, रिस्पेक्ट तुमच्या नजरेत सुद्धा असतो. तुम-, तुमची नजर जर का तिला अनकम्फर्टेबल वाटली, थोडीशी अश्लील वाटली तरी सुद्धा गोष्टी बिघडू शकतात बिघडू शकतात. सो त्यामुळे नजर खूप नीट असणं गरजेचं आहे. तुमची बॉडी लँग्वेज सुद्धा खूप व्यवस्थित असणं गरजेचं आहे. कसे तरी असे तिकडे लोळत पडलात आणि बोलतायत, नाही चालणार ते. सो रिस्पेक्टफुली बोलणं खूप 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 महत्त्वाचं आहे. जसं मी दरवेळी सांगते की रिस्पेक्टमध्ये, बोलण्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही मुला मुलांमध्ये जी भाषा वापरता ती एखाद्या मुलीसोबत वापरणं चुकीचं आहे. मुलींशी बोलताना पद्धतशीर बोलणं गरजेचं आहे. आता तुम्ही एखाद्या कॅफेमध्ये गेलात आणि एक छान सुंदर क्यूट अशी वेटर तुमच्यासमोर आली, मग अशा वेळी काय करायचं? सगळ्यात आधी तर लक्षात घ्या, लगेच तिचा नंबर मागायचा नाही. एकतर ज्या रिसेप्शनिस्ट असतात, ज्या वेटर्स असतात, त्यांना पर्सनल डिटेल्स समोरच्याला सांगणं अलाउड नसतं आणि त्यात जर का मॅनेजरने पाहिलं तर तिचा जॉबही जाऊ शकतो. सो तिच्या जॉबवर येऊ नये त्यामुळे सुद्धा तुम्हाला जरा कंट्रोल करणं गरजेचं आहे. लगेच ती समोर आली आणि तुम्हाला ती खूप आवडली, लगेच असं बोलणं डायरेक्ट की तू खूप सुंदर आहेस आणि माझी गर्लफ्रेंड बनशील का, किंवा तुझा फोन नंबर देशील का, आपण डेटवर वगैरे जाऊयात, हे खूप चुकीचं आहे. बोलायची एक पद्धत असते. सो लगेच हे सगळं बोलायचं नाहीये, त्या गोष्टींना थोडा वेळ द्यावा लागतो. दुसरी गोष्ट म्हणजेच की, अं, आता काहीही झालं तरी कस्टमर त्यांच्यासाठी किंग असतो आणि त्यांच्या ट्रेनिंगमध्ये सुद्धा त्यांना शिकवलेलं असतं की रिस्पेक्टफुली समोरच्याशी बोलणं, ओके, स्माईल सोबत बोलणं त्यांचं कंपल्सरी असतं, मुस्कुराव. सो ती जर का तुमच्याशी छान बोलत असेल, तुम्ही काहीतरी विचित्र बोललात तरी सुद्धा येस सर वगैरे करून बोलत असेल तरी याचा अर्थ असा नाही की ती लगेच इम्प्रेस झाली आहे किंवा ती सगळं विसरून गेली आहे. नाही, असं नाही होता. त्यांना ते त्यांच्या ट्रेनिंगमध्ये शिकवलेलं असतं की समोरच्याशी नीटच वागायचं, because customer is king. So त्यामुळे ती छान वागतीये, ती तुम्हाला रिस्पेक्ट देतीये, स्माईल करून बोलतीये, याचा अर्थ हा होत नाही की ती इम्प्रेस झाली आहे. प्लीज डोक्यातून हे काढून फेकून द्या. बऱ्याच जणांना हा गैरसमज होतो की ती छान का बोलत होती मग, म्हणजे ती इम्प्रेस झाली. नाही, त्यांना तसं बोलणं गरजेचंच असतं रिस्पेक्टफुली, कितीही राग आला तरी ते सगळं मनात दाबायचं आणि चेहऱ्यावर स्माईल ठेवायची. येस सर, सॉरी सर, मला फोन नंबर देणं अलाउड नाही आहे, अशा पद्धतीने त्या बोलतात. ओके, याला लगेच दुसरं काही समजू नका. <laughs> सगळ्यात महत्त्वाचं हा हेच आहे की गैरसमज करून घेऊ नका. हा पहिला पॉईंट होता रिस्पेक्टसोबतचा. ओके, सो दुसरी गोष्ट, मग पुढे कशी न्यायची ही स्टोरी? जर का नंबर नाही मागायचा मग काय करायचं, कशी न्यायची स्टोरी पुढे? सो तुम्ही हसत खेळत आधी कॉन्व्हर्सेशन करू शकता. फॉर एक्झाम्पल, आता समजा की ती वेटर मीच आहे, jyoti आहे ती वेटर, आणि मी आले तुमच्याकडे की हॅलो सर, तुम्हाला काय ऑर्डर करायला आवडेल, तुम्हाला काय आवडेल, म्हणजे काय तुमच्यासाठी घेऊन येऊ. अशा पद्धतीने जेव्हा ती बोलेल की तुम्हाला काय ऑर्डर करायचं आहे सर, लगेच तुम्ही अशा पद्धतीने बोलू शकता ज्याने तुमचं कॉन्व्हर्सेशन छान होऊ शकतं. हॅलो, सो मला सांग, जर का तू इथे डेटवर आलीस तर तुला काय खायला आवडेल, काय स्पेशल आहे इथे? मग तेव्हा मी सांगेल की सर सगळंच खरं तर आमच्या इथे खूप छान मिळतं, पण त्यातल्या त्यात जर का तुम्ही पिझ्झा ऑर्डर केलात ना तुम्हाला छान वाटेल. मग त्यानंतर तुम्ही काहीसं बोलणं, अरे वा, तू म्हणतीयस म्हणून ट्राय करू, ओके बघूयात आता किती छान असेल तो, सो चालेल, हा हा पिझ्झा ऑर्डर करूयात. जेव्हा तुम्ही असं हसत खेळत बोलताना समोरचा सुद्धा खूप एक्सायटेड असतो त्यामुळे. सो जेव्हा तुमचा पिझ्झा खाऊन होईल, ती येईल पुन्हा एकदा बिल मागण्यासाठी नाही पण ऑफकोर्स रिव्ह्यूसाठी की हॅलो सर, मग कसा वाटलं तुम्हाला पिझ्झा. मग त्यानंतर तुम्ही थोडी त्याची गंमत घेऊ शकता, थोडं छान बोलू शकता की तू म्हणत होतीस इतकं तर भारी नव्हता पण वाईटही नव्हता, पण मजा आली. सो खूप छान आहे ॲम्बियन्स वगैरे तुमच्या कॅफेचा आहे ते. मला सांग की इथे तुमच्या इथे वेगवेगळे इव्हेंट्स होत राहतात का, आणि सपोज जर का मला गेट टुगेदर करायचं झालं माझ्या मित्रांसोबत किंवा फॅमिलीसोबत, किंवा इथे काही कॉन्सर्ट्स वगैरे जवळपास होतात का, इथे जवळपास आणखी काही छान आहे, अशा पद्धतीने तुम्ही काहीसं बोलू शकता. मग त्यानंतर ती बोलेल, तिला जर का ते छान वाटलं, तुमचं वागणं बोलणं छान वाटलं तरच ती रिप्लाय देणार आहे की येस सर, आमच्या इथे ना असे असे इव्हेंट्स होत राहतात, मागच्याच आठवड्यात हे येऊन गेले, ते येऊन गेले, असे असे सेलिब्रिटीजसुद्धा येत असतात, जे काही असेल तिथे सगळं सांगून टाकेल. पण तेव्हा तुम्हाला तिच्याशी छानच वा वागणं, छान मस्त वागणं गरजेचं आहे. Okay, respectfully. पण तो रिस्पेक्ट, जसं मी सांगितलं की कसंही लोळताय वगैरे, मग अशा वेळी लगेच असं ताठ उभे राहून असे हाताची घडी घालून बसलात तर इतकं पण ओव्हर नका करू हा, म्हणजे लगेच समोरच्याला कळतं की बाई हा ओव्हर करतोय. सो नॉर्मल राहणं, जशी आत्ता मी बसली आहे नॉर्मल राहू शकता तुम्ही. नॉर्मल राहणं हेच खूप बेस्ट असतं. सो अशा पद्धतीने जेव्हा ती डिटेल सांगेल आणि मग तिला म्हणायचं की यार माझी मेमरी जराशी थोडीशी अशी कमीच आहे, म्हणजे मला लवकर लक्षात राहत नाही. तू इंस्टाग्रामवर आहेस का, म्हणजे तू मला डिटेल सांगू शकतेस तिथे, मी तुला मेसेज करतो. सो तुझं इन्स्टा I D काय आहे किंवा तुझं नाव काय आहे. मग तुम नाव विचारल्यानंतरच ती सांगेल की हे हे माझं नाव आहे आणि अशी अशी मी इंस्टाग्रामवर आहे. ओके, सो मी तुला मेसेज करेन आणि भेटूयात मग कधीतरी, लकीली आपण पुन्हा कधी भेटलोच तर आयुष्यात. अशा पद्धतीने तुम्ही ते कॉन्व्हर्सेशन तिथे एंड करू शकता. ओके, सो याच्याने काय होईल, तिलाही छान वाटेल, तुम्हालाही छान वाटेल आणि इन्स्टा I D देण्यात काही प्रॉब्लेम नसतो. पुढे जर का तुम्ही तिला इम्प्रेस करू शकलात तर ते तुमचं लक आहे. सोशल मीडियावर कसं मुलींना इम्प्रेस करायचं याचा सुद्धा एक सेपरेट आणि छान व्हिडिओ मी बनवला आहे, तो सुद्धा नक्की जाऊन पहा, त्याच्याने सुद्धा तुम्हाला खूप मदत होईल. आणि सगळ्यात आधी तर इतकं सगळं ती मुलगी तेव्हाच बोलेल जेव्हा तुमची ओव्हरऑल पर्सनॅलिटी सुद्धा तितकी छान असेल. Okay, otherwise Instagram I D सुद्धा ती देणार नाही. पर्सनॅलिटी छान म्हणजे काय की तुम्ही स्मेल नीट करताय, तुमची बॉडी लँग्वेज, तुमची नजर हे सगळं व्यवस्थित आहे, भाषा नीट आहे, कुठेही गचाळपणा नाही वाटत आहे, किंवा तुम्ही असे एकदम नाही का टाइमपास करणारी पोरं, असं छपरी पोरं नको वाटायला, किंवा नाही यार कसा आहे असं नको वाटायला. सो ओव्हरऑलच तुमचा तुमचे लुक्स खूप महत्त्वाचे आहेत. लुक्स म्हणजे काय, मी नाही म्हणत आहे तुम्ही खूपच सुंदर हँडसम वगैरे असायला पाहिजे, खूपच सहा फुटाचे असायला पाहिजेत, नाही. म्हणजे छान ड्रेसिंग करणं, छान हेअर तुमचे, चांगलं जरा ग्रूम केलेलं आहे स्वतःला, अशा प पद्धतीने ओव्हरऑल नीट स्टायलिंग केलेलं आहे स्वतःचं, स्वच्छ आहात, छान परफ्यूमचा यूज केलेला आहे, जरा तुमच्याकडे बघितल्यानंतर सुद्धा वाटलं पाहिजे की हा बंदा तो अच्छा आहे भाई. सो अशा पद्धतीने रेडी होऊन जात जा. कुठेतरी गेलात आणि बऱ्याच मुलांना खूप सवय असते स्वतःचं खूप कौतुक सांगायची की माझ्याकडे इतकी प्रॉपर्टी आहे आणि मग तू माझी गर्लफ्रेंड झालीस तर असं तसं तसं, काहीच गरज नाही आहे. मी जसं तुम्हाला पहिल्या पॉईंटमध्ये सांगितलं की प्रत्येकाला एक रिस्पेक्ट असतो आणि स्वबळावर प्रत्येक मुलीला काहीतरी करायचं असतं, म्हणून हे आमिष दाखवणं खूप चुकीचं आहे. उगाचच तुमची प्रॉपर्टी सांगत बसणं, उगाचच किती पैसा आहे ते सांगत बसणं, हे काहीच गरज नाही आहे. याच्याने ना नाही मुली इम्प्रेस होत. तुम्ही डिसेंट राहा, नॉर्मल राहा, तेच मुलींना आवडतं की नॉर्मल आहे हा, अच्छा बंदा आहे. एक इमोशनल टच जो आहे तो यामुळे होतो. आणि ज्या मुली पैशांसाठी येतात, ऑफकोर्स वो तो पैसों के लिए आएगी, वहाँ मग तुम प्यार नहीं एक्सपेक्ट कर सकते की हिने माझ्यावर प्रेमही केलं पाहिजे, नाही, कोई एक ही चीज हो सकती है. सो हे सगळं बंद करा. म्हणजे स्वतःला खूप भारी समजतो आपण, स्वतःला भारी समजावं पण अशा पद्धतीने नाही की आपण समोरच्याला ते दाखवून देण्याचा प्रयत्न करतोय, समोरच्याला ते आपसुकच कळणं गरजेचं आहे. ओके, आता यामध्ये दोन तीन आणखी गोष्टी मला ॲड करायच्या आहेत ज्या आउट ऑफ सिलेबस आहेत पण सांगायच्या आहेत की जसं मी सांगितलं की तुमचा fashion sense, dressing sense, hairstyle सगळं सगळं व्यवस्थित असलं पाहिजे, जेणेकरून तुमच्याशी बोलताना बरं पण वाटलं पाहिजे की हां बाबा आपण कोणातरी लॉजिकल माणसाशी बोलतोय, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. त्यानंतर तुमची भाषासुद्धा खूप महत्त्वाची आहे. जसं मी पहिल्या पॉईंटमध्ये सांगितलं, मुला मुलांमध्ये जी भाषा वापरतात ती तिथे चालणार नाही.
तुम्ही खूप मोठ्याने बोलताय, तुमचा आवाजच जर का मोठा असेल तरीसुद्धा तुम्हाला कंट्रोल करणं गरजेचंच आहे. नॉर्मल पीचमध्ये बोलणं गरजेचं आहे. नॉर्मल प्लीच पीच सोबतच स्पीड लिमिटसुद्धा असते. ओके, नॉर्मल स्पीडने बोला. खूप फास्ट बोलताय किंवा इतकं स्लो बोलताय की आता मला बोर व्हायला लागलं ऐकून, असंही नको. सो सध्या आपण जे बोलतोय, म्हणजे मी तुमच्याशी जे बोलतीये, it's a normal speed की बाबा खूप फास्ट नाही आहे, खूप स्लोही नाही आहे, पण मजाही येते. आणि इथे मी बऱ्यापैकी माझ्या हातांचा सुद्धा खूप यूज करते की हां हे असं होऊ शकतं तर तसं होऊ शकतं. पण हे दरवेळी सगळं तुम्ही कॉपी करायची गरज नाही आहे. तुमची जी पर्सनॅलिटी आहे तीच ठेवा, फक्त ती व्यवस्थित ठेवा. ओके, खूप म्हणजे मी असंच बोलतो असं करून नाही चालत. बऱ्याच जणांची एक वेगळीच भाषा असते, बाई असं तसं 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 नाही, तुम्ही मुलीशी बोलताय त्यामुळे शांततेत लिमिटमध्ये स्पीडनुसार बोलणं खूप गरजेचं आहे. आणि तितक्याच नीट पद्धतीने समोरची मुलगी ती काय म्हणतीये तेही ऐकणं खूप गरजेचं आहे. ओके, आता हे सगळं तर ठीक आहे, आम्ही बोलतो, पण मग कळणार कसं की बऱ्यापैकी ही आपल्यात इंटरेस्टेड आहे की नाही. लगेच कोणी इंटरेस्टेड नसतं, पण ऑफकोर्स तुमची पर्सनॅलिटी छान असेल, तुम्ही छान बोलला असाल तर रिप्लाय ती इंस्टाग्रामवर तुम्हाला नक्कीच देऊ शकते. पण त्यातही एक ॲड ऑन गोष्ट अशी की प्लीज नोटीस करा की ती मनापासून हसतीये का, ते कॉन्व्हर्सेशन ती एन्जॉय करतीये का. जेव्हा मुली <laughs> असं अशा करून हसतात की येस it means की त्या कम्फर्टेबल आहेत. जेव्हा हां सर वगैरे नाही, हां, ही जी स्माईल असते it's a त्यांची ट्रेनिंगवाली स्माईल असते. सो इसका मतलब ये नहीं की भाई वो थोड़ी बहुत भी इम्प्रेस हुई है. ओके, सो फॉर्मल फॉर्मल फॉर्मॅलिटीज सगळे चालू आहे. जेव्हा खुलून हसते ते तुम्हाला कळतं. ओव्हरऑल लक्ष द्यायचं की तिची बॉडी लँग्वेज कशी आहे, की ती कम्फर्टेबल आहे की नाही आहे. सो ती अनकम्फर्टेबल आहे it means की तुम्ही कुठेतरी गडबड केली आहे. समोरचा तेव्हाच छान रिस्पॉन्स जे देतो जेव्हा तुम्ही छान वागत असता, बोलत असता समोरच्याशी. आता मी तशीच बसणार आहे, जर का समोरचा एखादा येऊन माझ्याशी छान बोलला तर मग मी हसत खेळत बोलेल ना की हां हे असं आहे. लगेच नाही मी बोलणार आहे, पण ऑफकोर्स समोरच्याचं जर का कॉन्व्हर्सेशन तसं असेल तर मी तसं बोलेल. समोरचं जर का मला फक्त एवढंच विचारून गेला की इकडे कसं जायचंय, मग मी सांगेल राईटला जाऊन लेफ्टला जा, जे काही असेल ते. सो तुम्ही किती छान बोलताय त्यावर डिपेंड असतं समोरची मुलगी तुमच्याशी किती छान बोलतीये. सो स्वतःमध्ये आधी सुधारणा करा. लगेच मुली आल्या तुमच्या मागे वेड्यात असं नाही होत. ओके, तुम्हाला सगळ्याच गोष्टींमध्ये स्वतःवर काम करणं गरजेचं आहे. आता काही मुलं म्हणतील की आम्ही खेड्यातून आहोत, आम्हाला काय. सो तुम्हाला हे सगळं सांगितलंय आणि जरी तुम्ही खेड्यातले असले काहीच प्रॉब्लेम नाहीये, पण तरीसुद्धा स्वतःमध्ये सुधारणा करणं गरजेचं आहे. चांगलं ड्रेसिंग काहीच प्रॉब्लेम नाहीये, तुम्ही छान ड्रेसिंग करू शकता. बरेच असे सुद्धा क्रिएटर्स आहेत यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर जे तुम्हाला स्टायलिंगबद्दल शिकवतात. आणखी कोणाची तरी हेल्प घ्या. याबद्दलचा सेपरेट व्हिडिओ मी आणेन मुलांना तुमच्यासाठी की तुम्ही कशा पद्धतीने कपडे घालू शकता. I think मी एक केलाय सुद्धा, आणखी सुद्धा एक आणेन की कशा पद्धतीने छान तुम्ही रेडी होऊ शकता. ओके, आणि आमच्या इकडे असं काही नसतं तसं असं बोलून नाही चालणार. तुम्हाला जर का आयुष्यात काही हवं असेल तर तुम्हाला छान ग्रूम होणं गरजेचंच आहे. तेव्हा तुमचं लक्ष, कोणाचं तरी लक्ष तुमच्याकडे जाणार आहे. अदरवाईज का जाईल? दुनिया में बहुत सारे लोग आहे, तुमच्याकडे लक्ष जाण्यासारखं काय आहे? सो छान मस्त राहणं गरजेचं आहे. ओके, उगाचच असं शेट टाईप जाऊन नाही असं कोणी इम्प्रेस होत. ओके, ठीक आहे, तेवढ्यापुरतं ठेव बास. ओके, जर का खरंच एखाद्याला प्रेमात पडायचं असेल तर तुम्ही नॉर्मल असणं गरजेचं आहे. तुमची जरी खूप प्रॉपर्टी असली तरीसुद्धा एक नॉर्मल छान एक अट्रॅक्टिव्ह वेने तुम्ही ते कॅरी करणं खूप गरजेचं आहे. पण उगाचच खूप पैसे त्यामुळे असं काहीतरी भरपूर सोनं बिनं अंगावर घातलं आणि शेठ लोकांसारखे चाललात, नाही, अशाने मुली इम्प्रेस होत नाहीत की भाई अमीर तो है लेकिन प्यार क्या करेगा. आणि तुम्हाला असं वाटत असेल की खूप प्रॉपर्टी सांगितल्यावर मुली इम्प्रेस होणार आहेत तर त्या गोल्ड डिगर आहेत आणि मग तेव्हा प्रेमाची अपेक्षा ठेवू नका. तेव्हा पैसा दिलाय तुम्ही, पैसाच बघितलाय, सो यहाँ पर प्यार का कुछ मिक्स ही मत करना. सो हे असं ओव्हरऑल आहे की ऑफकोर्स तुम्ही छान असणं गरजेचं आहे, तेव्हाच त्या छान वाईब समोरच्याकडे पास होतात आणि मग छान गोष्टी पुढे जातात. सो तुम्हाला छान छान गप्पाही मारता येणं खूप महत्त्वाचं आहे. मुलींशी काय बोलायचं, कसं बोलायचं, सगळं डेटवर जाताना काय करायचं, सगळ्याचे व्हिडिओज आहेत, ते पण पुन्हा एकदा रिचेक करा. बघायला वेळ नसेल फक्त तुम्ही ऐकूसुद्धा शकता हे व्हिडिओज. ओके, सो हे सगळं करा आणि छान एक्सपर्ट व्हा आणि लवकरच तुमच्या आयुष्यात एखादी छान मुलगी येवो हीच इच्छा. तोपर्यंत काळजी घ्या, खुश राहा, प्रेमात राहा, तुमच्याही माझ्याही. I love you. आणि हो, तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा आहे तेही कमेंट्समध्ये मला कळवा, नक्की त्या विषयावर मी व्हिडिओ बनवेन. बाय.